नमस्कार, मी मयुरेश कडव. ekmat न्यूजच्या या विशेष मुलाखतीत आपलं मनापासून स्वागत. आपण आता badlapurच्या प्रभाग क्रमांक सोळामध्ये आहोत. badlapurच्या प्रभाग क्रमांक सोळामधून शिवसेनेच्या तिकिटावरती रोहन पाटील हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. रोहन पाटील यांची ओळख करून द्यायची म्हणजे ते उच्च विद्या विभूषित आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी परदेशात उच्च शिक्षण घेतलंय आणि युवा badlapurच्या माध्यमातून त्यांनी शहराला एक स्वतंत्र ओळख निर्माण करून दिलेली आहे. रोहनजी, आपलं या मुलाखतीत स्वागत.
नमस्कार, thank you.
जसं उल्लेख केल्याप्रमाणे आपण badlapurचे सुपुत्र तर आहातच, मात्र आपण उच्च शिक्षण जे आहे ते परदेशात घेतलंय. रशियामध्ये आपण आपलं उच्च शिक्षण घेतलं आणि आता पहिल्यांदाच badlapurच्या या निवडणुकीला सामोरं जात आहात. तर नेमके कोणते विषय घेऊन आपण या निवडणुकीत उतरलेले आहात?
साहेब, मी तुम्हाला सांगतो, नगरसेवक हे बहुतेक नगरसेवक गटर वॉटर मीटर या व्यतिरिक्त दुसरे मुद्दे घेऊन येत नाही.
हम्म.
पण गटर वॉटर मीटर हे बेसिक आहे, हे सगळ्या नगरसेवकांची रिस्पॉन्सिबिलिटी, कर्तव्य हे त्यांना करायचं आहेच.
हम्म.
पण याच्या व्यतिरिक्त हेल्थ रिलेटेड झालं, एज्युकेशन रिलेटेड झालं, याच्याकडे आपलं थोडंसं दुर्लक्ष होतं आहे. आपण आपल्या शहरामध्ये कॉन्क्रीटचं जंगल वाढवलं आहे, म्हणजे आपण कॉन्क्रीट रोडवरती जास्त फोकस करतोय, पण कुठेतरी आपले जे शा गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल आहेत, गव्हर्नमेंटचे शाळा आहेत, त्यांच्याकडे कुठेतरी दुर्लक्ष होतोय.
हम्म.
आता तुम्ही पहिलं उदाहरण आपल्या ग्रामीण शाळेचं घ्या, म्हणजे नगरपालिकेच्या शाळेचं घ्या. नगरपालिकेच्या शाळेमध्ये तुम्ही बघा, त्यांचे वॉशरूम, लहान लहान मुलं जातात हो तिकडे, तिकडे त्यांच्या वॉशरूममध्ये आपण देखील जाऊ शकत नाही.
हम्म.
तिथे ती लहान मुलं शिकतायत, त्यांचे कलर निघालेत भिंतीचे, वरचे स्लॅबचे प्लॅस्टर निघालेत.
हम्म.
अशा परिस्थितीमध्ये ती लहान मुलं शाळेत जातात, ते वॉशरूमला घाण वास मारतो. तर कुठेतरी हे कॉन्क्रीटच्या रोडला आपण जिथे आवश्यकता नाही त्या गल्लीमध्ये आपण कॉन्क्रीटचे रोड बनवतो, करोडो रुपये आपण खर्च करतो. मग थोडेसे पैसे तेच फंड आपण जर गव्हर्नमेंटच्या स्कूलसाठी आपण यूज केले तर मला वाटतं नक्कीच आपली लिटरसी रेट जो आपण इंडियाचा वाढवायचा नेहमी प्रयत्न करत असतो तो नक्कीच वाढेल. आणि गव्हर्नमेंटच्या म्हणजे नगरपालिकेच्या शाळेमध्ये कोण जातो? बिलो पॉवर्टी लाईन जी लोकं आहेत, म्हणजे गरीब गरजू लोकं आहेत, ती त्या शाळेमध्ये जातात.
गरीब लोक आहेत
मग त्या शाळेतल्या लोकांना चांगली सुविधा नको मिळायला का? ते पण टॅक्स भरतायत ना, कोणत्या ना कोणत्या माध्यमात का होईना ते टॅक्स भरतायत, त्यांना सुद्धा त्या सुखसुविधा भेटल्या पाहिजेत.
अगदी बरोबर. हो,
तर माझं एक खास मेन मी तोच विजन ठेवलेला आहे की पहिले आपल्या त्या ज्या नगरपालिकेच्या शाळा आहेत तिथे त्या थोडेसे ई स्कूल टाईप आपण करायचा प्रयत्न करू.
शाळा आहे,
थोडेसे जे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीज आता आलेले आहेत, जे इंटरनॅशनल स्कूलमध्ये असतात, ते आणू शकतो ना आपण, का नाही आणू शकत? जर आपण करोडोचे रोड बनवू शकतो तर थोडेसे फंड आपण इकडे युटिलाइज करून शाळासुद्धा सुंदर करू शकतो, स्वच्छ वॉशरूम त्यांचे ठेवू शकतो, थोडा स्टाफ वाढवायला आपण रिक्वेस्ट करू शकतो, जेणेकरून साफसफाई ते मेंटेन नीट शाळा मेंटेन ठेवू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही आता गव्हर्नमेंट हॉस्पिटलचे उदाहरण घ्या. आपल्याकडे तो गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे कार्मेलच्या शाळेसमोर, त्याची अवस्था बघा तुम्ही, ग्रामीण रुग्णालय आपण ज्याला बोलतो, त्याची तुम्ही अवस्था बघा.
ग्रामीण रुग्णालय
सोनोग्राफीची मशीन नाही आहे, एक्सरेची मशीन नाही आहे, एम आर आय नाही आहे, लॅब नाही आहे, मोठे एम डी डॉक्टर नाही आहेत.
नाही, हो.
कुठेतरी जेव्हा तिथे पण कोण जातात, गरीब गरजू लोक जातात.
स गरीब.
जेव्हा गरीब गरजू लोक तिथे जातात त्यांना या फॅसिलिटी भेटत नाही, फॅसिलिटी भेटत नाही, ते होप सोडून देतात.
हं.
जो माणसाचा जीव वाचत असतो ना तो पण होप सोडून देतो गरिबीमुळे.
हं.
कारण का जे प्रायव्हेट हॉस्पिटल आहेत त्यांचे बिल त्यांना परवडणार नाही ना, लाखोंचे बिल होतात, पंचवीस लाख तीस लाख असे बिल होतात.
नाही. हं.
ते तिथे सुखसुविधा पण प्रोव्हाइड नाही केलेल्या आहे. आता तिथे जरी तो गेला तो बोला आमच्याकडे लॅब नाही, तुम्ही जाऊन तिकडनं रिपोर्ट घेऊन या, हे घेऊन या, ते आणायला परत त्यांना खर्च आहे, बरोबर आहे का नाही?
हं. हं.
मग तिथे आपण का नाही जोर लावते?
बरोबर आहे.
मला वाटते तो पूर्ण लॅब सेटअप करायला, पूर्ण तो जे एम आर आयच्या वगैरे सगळ्या मशीनला हार्डली तीन ते चार करोड रुपये, मी असं एक डॉ एक डॉक्टर आहेत एम डी माझ्या ओळखीचे, मी त्यांना विचारलेलं, त्यांनी सांगितलेलं तीन ते चार करोडामध्ये तो सेटअप होईल.
हं.
तीन चार करोड रुपये रोडला इथे हमखास घालवतोय आपण.
शंभर टक्के जातो तो.
मग ते तीन चार करोड रुपये आपण जर एखादा रोड ठीक आहे तो डांबरी करा, डांबरीला थोडा कमी खर्च आहे, आणि तो त्याच्याऐवजी तो फंड आपण जर गव्हर्नमेंटच्या माध्यमातून वरून वरिष्ठांकडनं फंड घेऊन जर आपल्या ग्रामीण हॉस्पिटलला युटिलाइज केलं तर नक्कीच लोकांच्या हेल्थ रिलेटेड जे प्रॉब्लेम आहेत, रुग्णांचे जे जे प्रॉब्लेम आहेत ते दुसऱ्याकडे म्हणजे त्यांच्या होप्स तरी तुटणार नाही कुठेतरी.
हं. बरोबर.
गव्हर्नमेंट हॉस्पिटलला नेला म्हणजे बहुतेक आपण आशा सोडतो, म्हणजे गरीब लोक तर आशा सोडून देतात का एवढा बिल होईल, प्रायव्हेटला आपण नेऊ शकत नाही, त्यापेक्षा आपण गव्हर्नमेंटला होईल तितकं.
हां. हो.
आणि गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये कुठेच सुविधा आहेत, कुठे चांगले मोठे प्रोफे मोठे डॉक्टर आहेत, जे शिकाऊ डॉक्टर असतात. मला जेवढं मला अनुभव, मी त्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जातोय, जे शिकाऊ डॉक्टर आहेत ते असतात तिथे, त्यांना तिकडे ठेवतात आणि त्यांना थोडी एवढं नॉलेज असतो.
हं. तेच असतात. दिस रोहनजी, यालाच अनुसरून मला तुम्हाला विचारावंसं वाटतं की आता तुम्ही परदेशात शिक्षण घेतलेलं आहे, तिकडली तिथली शिक्षणाची पद्धत किंवा तिथलं आरोग्य जे आहे, आरोग्यासाठी तिथल्या उपाययोजना, त्याचा कुठेतरी आपण इथे अंमलात आणण्याचा प्रयत्न करणार आहात का?
हंड्रेड पर्सेंट मी तोच विजन घेऊन इथे आलेलो आहे. मी भरपूर असे तिकडचे टेक्नॉलॉजीज जे आहेत त्याचे कन्सेप्ट मी माझ्या डोक्यामध्ये ठेवलेले, भरपूर असे मी प्लॅन केलेले आहेत.
हं.
आणि प्लॅन पण करताना मी हे ह्या गोष्टीचा देखील विचार केला आहे की तेवढा फंड आपल्याकडे अवेलेबल आहे का, नुसतंच मोठे मोठे तिकडचे आपण टेक्नॉलॉजी आणायसाठी एवढा फंड पण अवेलेबल पाहिजे, ज्या आपल्या फंडमध्ये बसतील अशा ज्या गोष्टी आहेत, ज्या टेक्नॉलॉजी आहेत त्या आपण इथे आणू शकतो.
हं. हं. बरोबर. हां.
नक्कीच तो प्लॅन मी इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करणार आहे.
कुठल्या कुठल्या विषयावरती आपल्याला काम करता येईल म्हणजे त्याला अनुसरून परदेशात, जसं आरोग्य आणि शिक्षण बोललात तुम्ही.
मी आरोग्य शिक्षण तर हे तर मेन प्रायोरिटी आहे, या गोष्टीला प्रायोरिटी द्या.
हां.
मी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना हात जोडून सगळ्या लोकप्रतिनिधींना विनंती करतो की तुम्ही रोड, गटर, वॉटर मीटर याला देतायच प्रायोरिटी, पण यापेक्षा जास्त प्रायोरिटी आपल्याला एज्युकेशनला आणि हेल्थला द्यायचं दिली पाहिजे याला प्रायोरिटी. तेव्हाच कुठेतरी आपला शहर आणि आपली लोकं हे त्यांना सगळ्या फॅसिलिटी भेटतायत असं त्यांना वाटेल, कारण का एवढं टॅक्स भरतायत पण त्यांना फॅसिलिटी का नाही भेटत आहेत? तर मी बाहेर देशात आपण फिरत असतो, मी युरोपला जातो, यू केला जातो, मी माझे बहु बहुतेक मिकडे मित्र तिकडे सेटल आहेत, तर मी तिकडे त्यांची आमची भेट होत असते, तेव्हा आम्ही आमचा विषय होतो की आपलं आपल्याकडे पण आपल्या देशाकडे पण हां, आता आपले यूथच बघा तुम्ही, चांगलं शिक्षण घेतात आणि बाहेर जाऊन सेटल होतात, त्यांच्या देशाचं जी डी पी वाढवत आहेत, त्यांच्या देशाला मोठं करण्यामध्ये त्यांचं योगदान असतो.
हम्म. असं व्हायला पाहिजे. हम्म. हो. हो.
अरे तुम्ही आपल्या देश तिकडे शिक्षण घ्या आणि या इकडे परत आपल्या देशाला मोठं करा ना, आपल्या देशाचं जी डी पी वाढवा, आपल्या देशाला कुठेतरी अपलिफ्ट करण्याचा ट्राय करा. आपल्या तिकडे बिझनेस करतायत, ठीक आहे, तिकडे पण तुम्ही बिझनेस करा, पण आपल्या लोकांना एम्प्लॉयमेंट द्या.
हम्म.
मी मला सुद्धा नोकरी मिळाली होती, मला सुद्धा माझी प्लेसमेंट झाली होती एक चांगल्या ठिकाणी. म्हणजे आमची युनिव्हर्सिटीमधनं जेव्हा आमचं मास्टर डिग्री आमची हातात आली त्यानंतर आमची युनिव्हर्सिटी आम्हाला प्लेसमेंट देते.
हम्म. हम्म. अच्छा.
आता आपली ते काही काही युनिव्हर्सिटीज देतात पण सगळ्याच काही देत नाही, पण तिकडे कंपल्सरी तुमचं शिक्षण पूर्ण झाल्यावर तो ती युनिव्हर्सिटीज तुम्हाला कुठेतरी एक जॉब देते.
जॉब देते.
तर माझ्या आम्ही पाच जणांचा आमचा ग्रुप होता, माझे चार मित्र सिडनीमध्ये अजूनही आहेत, तर ते सिडनीमध्ये त्यांचं अजून अजूनही जॉब करतायत.
हम्म.
माझ्या घरच्यांनी मला, मी बोललो पहिले वडिलांना की मी थोडं हे करू का, तिकडे जॉब करू का?
हम्म. जॉब करू का?
वडील बोलले नको, इकडे ये तू, आपण बिझनेस कर, जे करायचं ते इकडे कर.
हम्म.
मी पण कुठेतरी विचार केला की आपण दुसऱ्यांचं जी डी पी वाढवण्यापेक्षा, दुसऱ्यांना एम्प्लॉयमेंट देण्या, दुसऱ्याचं एम्प्लॉय बनण्यापेक्षा आपण आपल्याकडे राहून बिझनेस करू, आपल्याकडे बेस्ट सुद्धा आहे आणि आपल्या कुठेतरी युवांना एम्प्लॉयमेंट देण्याचा, रोजगार देण्याचा प्रयत्न करू.
अच्छा. बरोबर.
माझ्याकडे भरपूर असे कन्सेप्ट आहेत आणि भरपूर मला तळमळ आहे आपल्या युवांसाठी.
हम्म.
आता मी युवा बदलापूरच्या माध्यमातून ही इलेक्शन हो हो हो
अगदी मी त्याच मुद्द्याकडे आता येणार होतो की तुम्ही युवा badlapur नावाचा एक चांगला फोरम तयार केलेला आहे आणि आता युवकांबद्दलच तुम्ही सांगतायत, तर नेमकी काय कन्सेप्ट आहे की युवकांना आपल्याला कसं पुढे नेता येईल?
येस येस येस
वेगवेगळे कार्यक्रम तर तुम्ही राबवत आहातच जे बदलापुरात प्रचंड गाजतायत, त्याचबरोबर आणखीन एम्प्लॉयमेंटसाठी काय करता येईल?
मी मी युवा बदलापूरचं भरपूर लोक मला प्रश्न विचारतात की तू युवा badlapur फक्त एंटरटेनमेंटसाठी खोललंय का, म्हणजे हे कशासाठी आहे, फक्त एंटरटेनमेंट, फक्त इव्हेंटसाठी आहे का? तर ॲक्च्युली हे असं नाही आहे. हे युवा badlapur आहे हे देखील युवांसाठी आहे, पण याच्यामध्ये माझं विजन थोडं वेगळं आहे. मी पहिले थोडेसे इव्हेंट्स ठेवले, याचा मागचा उद्देश माझा हे होता की लोक पहिलेच आपण जर कोणता तरी एक दुसरा कार्यक्रम ठेवला असता युवांसाठी तर ते अट्रॅक्ट नसते झाले, कुठेतरी दुर्लक्ष केलं असतं.
हम्म. बरोबर.
मला माहिती आहे इव्हेंटला लोक अट्रॅक्ट होतात आणि त्या अट्रॅक्शनने सगळे यूथ जोडलेले आहेत.
तरुण एकत्र पण यायला पाहिजेत. हं. हम्म.
आता माझ्या युवा बदलापूरमध्ये काहीतरी दीड दोन हजार मेंबर्स झालेले आहेत आमचे.
हम्म.
गर्ल्स विंग सुद्धा मी खोललेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्या कितीतरी बहिणी त्यांचा एक वेगळा ग्रुप झालेला आहे बदलापूरचा.
हम्म.
तर कुठेतरी हे सगळे यूथ एकत्र आलेत. आता ही आचारसंहिता लागली, नाहीतर माझ्या युवा बदलापूरच्या पूर्ण एक आमच्या टीमचा एक नवीन संकल्पना होती की आम्ही रोजगार मेळावा ठेवणार होतो आणि रोजगार मेळावा पण आमचा या लेवलचा होता की ठाण्यापर्यंत लास्ट मला वाटतं शिंदे साहेबांनी केला असेल, त्याच्यानंतर आतापर्यंत इथे बदलापूरपर्यंत असा रोजगार मेळावा झाला नसेल.
अच्छा.
आम्ही असा रोजगार मेळावा ठेवणार होतो जिथे मोठ्या मोठ्या एम एन सी, मोठ्या बँक्स आणि भरपूर मोठ्या मोठ्या इंटरनॅशनल कंपनीज या इकडे येऊन तिथे त्यांचा एक डेस्क ठेवणार होते, विंडो बनवणार होतो आणि सगळे आपले आपले जे क्वालिफाईड यूथ आहेत, जे अनक्वालिफाईड आहेत, ज्यांचं पूर्ण क्वालिफिकेशन नाही आहे, अर्धवट शिक्षण काही कारणास्तव काही सोडायला लागलं काही लोकांना, त्या बेसिसवरती सुद्धा त्यांना चांगलं जॉब कसं देता येईल, म्हणजे पाचशेहून जास्त युवांना नोकरी मिळेल असा रोजगार मेळावा आम्ही ठेवण्याचा आता आमचा पुढचा प्लॅन आहे.
हं. हं. हं.
आताच डिसेंबरमध्येच ठेवणार होतो, कारण का थंडीचे दिवस आहेत आणि थंडीला लोक उन्हात सुद्धा कंटाळतात.
हां.
उन्हात उन्हाच्या दिवशी ठेवलं उन्हात तर लोक कंटाळतात, म्हणून आमचं प्लॅन होतं.
हं. हं.
नक्कीच ही आचारसंहिता संपल्यानंतर निवडणुकीनंतर आम्ही सगळ्यात मोठा रोजगार मेळावा ठेवणार आहे. आणि रोजगार मेळावा ठेवताना त्यांचे जे हेड आहेत त्यांच्याशी मी एवढं सुद्धा बोललेलो आहे, आमची ते लोकप्रतिनिधी रोजगार मेळावा ठेवतात लोकल लेवलला, ते लोकां ते ते रोजगार मेळाव्यामध्ये आपल्या मुलांना जॉब देतात आणि एक दीड महिन्यात बाहेर काढून टाकतात.
हं. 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 अच्छा.
मग एक दीड महिन्यानंतर बाहेर काढून टाकतात, त्या मुलाच्या आयुष्याचा तुम्ही खेळ करताय.
हं, काहीच उपयोग होत नाही त्याचा.
त्याचा तो रेझ्युमेमध्ये काय टाकणार, मी दीड महिना जॉब केलाय, बरोबर आहे की नाही?
हो, बरोबर.
त्याला दुसरं कोणी कंपनी जॉब देईल का? त्याला हाईक मिळेल का?
नाही.
त्याला इन्क्रीमेंट मिळेल का? नाही मिळणार.
हां.
म्हणून जेणेकरून हे कुठल्याही युवा आपल्या युवा मित्राचा कुठेही छळ म्हणजे खेळ होणार नाही, त्याच्या रेझ्युमेमध्ये त्याला टाकायला चांगला असा पॅकेज त्याला मिळेल की ॲन्युअल पॅकेज मिळाला, दोन वर्षाचं पॅकेज मिळालं, मिनिमम ॲन्युअल पॅकेजच्या बेसिसवरतीच आम्ही रोजगार मिळावा, तुम्ही आम्हाला रोजगार द्यायचा आहे, असं त्यांनी सुद्धा त्या गोष्टीला बॉन्ड साईन करून एक्सेप्ट करणार आहेत ते आता आपल्याशी.
हं. बरोबर. बरोबर.
नक्कीच रोजगार मेळावा मोठ्या याने आपण ठेवणाऱ्या मोठ्या संख्ये म्हणजे जायंट ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तो आपला आहे
रोहनजी, रोजगार मेळाव्याबद्दल बोललात तुम्ही, त्याचबरोबर एक प्रकर्षाने आता युवकांचाच प्रश्न निघाला आहे, तर युवा पिढी जी आहे कुठेतरी अलीकडच्या काळात भरकटलेली पाहायला मिळते, मोबाईलमध्ये अडकलेली आहे, कुठेतरी व्यसनांच्या आहारी गेलेली आहे. तर त्यांना त्यांची गाडी रुळावर आणण्यासाठी किंवा त्यांना एक दिशा देण्यासाठी काय आपल्या डोक्यामध्ये काय टार्गेट आहे का, की आपल्याला या दिशेने या मुलांना चांगल्या मार्गावर आणता येईल?
हंड्रेड पर्सेंट. हे हे रोजगार मेळावा ठेवण्याचा मागचा उद्देशच हे आहे ना, लोक वाईट वळणाला का चाललेत, चुकीच्या क्रिमिनल फील्डमध्ये चाललेत काही लोक, नशेच्या आहारी चाललेत काही लोक, यामागे का, याच्या मागचं रिझन काय आहे?
हो, बरोबर. हं.
एक तर एज्युकेशन, तर काही लोक बघा चांगले शिकलेले आहेत तरी पण ते वाईट वळणाला चालले आहेत का, त्यांना चांगला जॉब मिळत नाहीये, जॉब मिळतोय त्यांच्या क्वालिफिकेशनच्या नुसार त्यांना पॅकेज मिळत नाहीये, या गोष्टी आहेत. अजून भरपूर. आणि मोबाईलचं जसं तुम्ही बोलले सोशल मीडियाचं युग आहे, सोशल मीडियामध्ये चांगल्या गोष्टीही येतात, वाईट गोष्टीही येतात, गैरवापर येतो.
बरोबर. गैरवापरही होतो.
हे भरपूर असे मी बघतो, हे गुंड लोकांच्या रील्स वगैरे येतात, कुठेतरी एक असं हे पिक्चर सुद्धा तसे निघतायत.
हो.
त्याच्यामुळे आपला युथ जो माझ्या अंदाजे सोळा ते एकवीस वर्षाचा जो वयोगटातली जी मुलं आहेत ना, ती त्या गोष्टीला लवकर अट्रॅक्ट होतात.
हं. अच्छा.
तर त्या गोष्टींपासून त्यांच्या पॅरेंट्सने पण त्यांना जरासं सांभाळलं पाहिजे.
हं.
आणि आम्ही माझ्या माध्यमातून युवांना एकच आवाहन करत असतो नेहमी आमच्या युवा badlapurच्या माध्यमातून, नशेपासून दूर राहा, स्मोकिंग करू नका, ड्रिंक करू नका, जेणेकरून तुमचं आणि तुमच्या परिवाराचं कुठेतरी आयुष्य बर्बाद होऊ नये आणि कुठेतरी चांगला म्हणजे तुमचं फ्युचर बिघडू नये, यासाठी नक्कीच आम्ही एक अजून जसं तुम्ही आता मला आयडिया दिली त्यासाठी आपण एक म्हणजे नशामुक्ती म्हणजे नशेपासून दूर राहण्यासाठी काय एक नवीन असं कॅम्पेन करायला लागलं तर ते सुद्धा आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
हं. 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 बरोबर. हं. बरोबर. कर हं. नक्कीच. पुन्हा एकदा निवडणुकीच्या अनुषंगाने येतो थोडंसं, की तुम्ही पहिल्यांदाच अ, प्रभागामध्ये निवडणूक लढवतायत. तुम्हाला प्रतिसाद कसा मिळतोय आणि या प्रभागाचं एक सुंदर चित्र बनवण्यासाठी एक संकल्प चित्र तुमच्या मनामध्ये काय आहे?
इतका सुंदर प्रतिसाद मला मिळतोय, मी तुम्हाला सांगतो. मा मी आता पूर्ण वॉर्ड फिरलो, मला वाटतंय चारशे लोकांनी तरी माझी आरती ओवाळली असेल आणि हजार तरी माझ्याहून वरिष्ठ लोकांनी मला जेव्हा मी त्यांच्या पाया पडतो तेव्हा ते एकच शब्द बोलताय, विजय भव, तू नक्की निवडून येशील.
हं. अच्छा.
आणि मी जेव्हा लहान मोठ्या लोकांचा तर आशीर्वाद आहेच, ज्येष्ठांचा आशीर्वाद आहेच, पण मला माझं मन जेव्हा भरून येतं, मी जेव्हा घरी जातो ना लोकांच्या, त्यांची लहान मुलं असतात ना ते देखील मला ओळखतात.
हं. बरोबर.
ते एक सोशल मीडिया मी प्लस पॉईंट बोलू शकतो.
कारण ते सगळं युवा badlapurचं जे आहे त्याचं हं.
येस येस युवा badlapurचं एक्झॅक्टली ते युवा badlapurचं क्रेज आहे. एवढे आपण इव्हेंट्स केले तर लहान रीलवरती आमचे ते फार प्रमोशन, आमची पी आर टीम फार जोरात असते, तर ते सगळीकडे ते स्प्रेड करत असते.
ते हां. हं. हं. हं.
तर लहान मुलं खूप मला असे त्यांचे बघा, जर मी एखादा मुलगा किंवा माणूस तो चुकीच्या वळणावर जात असेल, चुकीचं काम करत असेल, त्यांचे आई वडील त्याला टोकतील, ए सारखं सारखं तू काय त्या रोहनचं नाव घेतो, बरोबर ना, आपण कुठेतरी काहीतरी चांगलं काम करतोय म्हणून त्यांच्या घरात माझी चर्चा होते.
हं. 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 चांगलं काम करतो म्हणून बरोबर.
आणि मला खरंच बरं वाटतं जेव्हा लहान पोर येतात, त्यांची आई बोलते, अरे रोहन तुझं तुझं नेहमी नाव काढत असतो रे, हा याला तुझ्याबरोबर एक फोटो घ्यायचा.
हां. हां.
इतकं बरं वाटतं, एवढे लहान मुलांनी माझ्यासोबत फोटो घेतलेत ना, मला एकदम माझा असं वाटतो की मी काहीतरी आयुष्यात कमवलंय.
अच्छा. हं.
लहान मुलांचे जो प्रेम असतो बघा, लहान मुलांना कोणी सांगायला जात नाही, त्यांचं मन भोळा असतो, मोठ्या लोकांच्या मनामध्ये असेल पण ते दाखवून देत नाही, पण लहान मुलाचं मन लपत नाही ते.
हं. हो. हं. ते पापभीरू वृत्तीचे असतात म्हणजे त्यांना एकदम अ, निर्भेळ मनाचे.
हो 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 भरपूर लहान मुलं, भरपूर लहान मुलं, आणि ते खरंच लहान मुलं माझं नाव सतत घरात घेतात, याचा अर्थ त्यांच्या आई वडिलांना पण वाटत असेल की हा रोहन काहीतरी चांगलं काम करतोय.
हं. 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 काय ते चांगलं काम काम आहे.
नक्कीच अशा सर्व नागरिकांचा, जे आमच्या badlapurचे कात्रपचे जी जनता आहे, जे आमचे माता भगिनी आहेत, सगळ्यांचा आशीर्वाद माझ्यावरती आहे, प्रेम आमच्यावरती आहे.
हं.
माझी माझे काका प्रकाश पाटील हे पंचवीस वर्षापासून शिवसेनेचं काम करतायत, एकदम तळागाळात जाऊन त्यांनी काम केलेलं आहे.
हो. वर्ष राजकारण.
माझे काका सुरदास पाटील, काकी निलिमा पाटील हे देखील कंटिन्यू वर्षानुवर्ष लोकांची सेवा करत आलेले आहेत आणि नक्कीच आमचा एक घराण्याचा संबंध पूर्ण वॉर्डातल्या लोकांसोबत आहे, भरपूर आशीर्वाद आहे. तर नक्कीच ते तीन तारखेला आपल्याला कळणार आहे, दिसणार आहे की लोकांनी आम्हाला किती प्रेम दिलंय.
हं. नक्कीच खूप खूप धन्यवाद तुम्ही आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हां, तो संकल्पचित्र मला वॉर्ड कसा करायचा हे कंटिन्युएशनमध्ये करा. हां, तर आपल्या प्रभागातलं संकल्पचित्र कसं असेल त्याबद्दल काय सांगाल?
संकल्पचित्र आता जे जे आमचे गार्डन्स आहेत ते ऑलरेडी आता यावेळेस तर भरपूर पाऊस पडला, त्यामुळे आमच्या गार्डनमध्ये भरपूर झाडी वगैरे वाढलेली आहे आणि ते इक्विपमेंट्स सुद्धा रस्ट लागतं आणि त्यापासून आपण प्रिव्हेन्शन करण्यासाठी काही जास्त काही करू शकत नाही, कारण हे नॅचरल आहे, हे नेचरचं एक आपण बोलू शकतो नेचरमुळे आहे की ते थंडी पडली, पाऊस पडला तर रस्ट पकडणार आहे, किडे मकोडे येणार आहेत, लोकांना हानी नाही होऊ नये म्हणून आम्ही तो गार्डन थोडे दिवस बंद ठेवला आहे.
हां. हं. हं. हो. हं. हो. पाऊस पडला की वातावरणाचा परिणाम होतो. हं.
नक्कीच त्या गार्डनमध्ये नवीन इक्विपमेंट बसवण्याचं आम्ही काम करू. आमची नवीन आता आमची जी व्यायामशाळा आहे, जी आमची जिम आमची आहे, एक लेडीजसाठी जिम आहे, जेंट्ससाठी जिम आहे, तर जिममध्ये इक्विपमेंट्स पण नवीन.
हं.
आता मी वामनदादा बोललो, वामनदादा तुम्ही तुमच्या वॉर्डामध्ये छान जिम बनवली आहे, आम्हाला सुद्धा एक मोठी जिम बनवायची आहे.
हां.
नक्कीच त्या जिममध्ये एक चांगल्या मोठ्या कंपनीचा सेटअप आपण उभारण्याचं काम करणार आहोत.
हं.
मोठे जे आपण आता स्पोर्ट्स क्लब बांधलेला आहे तिथे थोडे फंडसुद्धा येऊन राहिलेले आहेत, पण त्याचं काम तिथे राहिलेलं आहे.
हं.
तर नक्कीच तो स्पोर्ट्स क्लबसुद्धा जितका सुंदर करता येईल अजून सुंदर करण्याचं काम आपण तिथे करू. लेडीज जिम आपण टाकलेले, तिथे थोडेसे इक्विपमेंट्स आता सुरुवात केली आहे, पण नक्की तिथे सुद्धा ॲड करू. एक योगा सेंटरसाठी एक करोड रुपयाचा निधी वामन दादांनी आम्हाला कबूल केलेला आहे की तुम्हाला शिंदे साहेबांकडून आम्ही एक कोटीचा निधी योगा सेंटरसाठी.
अच्छा.
तर मला वाटतं बदलापूरमधला सगळ्यात सुंदर योगा सेंटर कात्रप प्रभागात असेल. सुख जे मी तुम्हाला एज्युकेशन आणि हेल्थ रिलेटेड प्रॉब्लेम झाले, सगळ्या शाळा आणि आजू तो ग्रामीण हॉस्पिटल तर कात्रपला लागूनच आहे आपल्या प्रभागाच्या थोडं पुढे, तर नक्कीच त्या प्रभाग त्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलला सुधारण्याचं आपण काम करू.
हं.
नक्कीच जेवढे रोड आहेत मला वाटत नाही कुठं रोड आता राहिला शिल्लक राहिला आहे, सगळे कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे.
हं.
आणि थोडंसं आमचा एक पुढचा बधाई स्वीट्सचा थोडा जो मेन रोडचा एम I D C रोडचा जो गटर आहे तो एम I D सीच्या अंडर आहे, तर तिकडे सुद्धा आम्ही पत्र देऊन तो गटरचे थोडंसं तिथे बिल्डर लोकांनी नवीन साईट चालू करून ऑब्स्टॅकल येत आहेत, तर ते ऑब्स्टॅकल काढून जो पाणी बाहेर येतो तो परत येऊ नये यासाठी जे आपल्याला करता येईल ते आपण तिथे नवीन पूर्ण गटरचे ब्लॉकेजेस काढून करू, म्हणजे जेणेकरून आपल्या इथे कोणालाही आपल्या कात्रपच्या जनतेला, माझ्या प्रभागातल्या जनतेला कुठेही हेल्थ रिलेटेड प्रॉब्लेम येणार नाही, कुठेही एज्युकेशन रिलेटेड प्रॉब्लेम येणार नाही.
हं. हं. हं.
फायनान्शियली जर ते थोडेसे वीक असतील तरी गव्हर्नमेंट शाळेमध्ये त्यांना चांगल्या शिक्षण, प्रायव्हेट स्कूलच्या दर्जाचं शिक्षण देण्याचं कसं आपल्याला देता येईल त्यासाठी आपण ते प्रायव्हेट स्कूल सुधारण्याचं काम करणार आहोत.
दर्जाचं शिक्षण.
चांगला पार्क आपल्याकडे आहे, त्याचं थोडंसं सुशोभीकरण करून नवीन इक्विपमेंट्स टाकण्याचं काम करू. जिम जिमचं जे आहे मी सांगितलं तसे नवीन इक्विपमेंट्स टाकू, योगा सेंटर टाकू, जेणेकरून जे आपण बाहेर देशात बघत असतो की त्यांचा एक पूर्ण एक काउंटी असते, त्या काउंटीचा एक क्लब हाऊस असतो, क्लब हाऊस टाईप असतं, त्याच्यामध्ये त्या काउंटीचे लोक म्हणजे गव्हर्नमेंटचं असतं, तिथे सगळे लोक येतात, सगळं असतं त्यांचं, ते त्यांचे ते गव्हर्नमेंटचे फॅसिलिटीज एन्जॉय करतात.
अच्छा. हं. हं.
तसंच आमच्या प्रभागातल्या लोकांना काही विकत घेता घ्यायची गरज पडणार नाही, जिमचं पॅकेज विकत घ्यायची गरज पडणार नाही, सगळं मोफत सुविधा कशा देता येतील त्याचा जास्तीत जास्त प्रयत्न आम्ही करणार आहोत. आणि नक्कीच सुंदर माझा एकच मोटिव्ह घेऊन मी आता चालतोय, आपण युवा आहे की आपलं सुंदर badlapur, सुंदर बदलापूरचं पहिलं सुरुवात आम्ही सुंदर कात्रपपासून करणार. जसं माझा प्रभाग सुंदर झाला, माझ्या प्रभागाचं सगळ्यांनी दु- म्हणजे अन्य प्रभाग जे असतील, येस, हो हो एक्झॅक्टली, त्यांनीही आमची प्रभागाला बघून त्यांनाही वाटलं पाहिजे की आमचाही प्रभाग तसा व्हायला पाहिजे, त्यांनाही आपण जी मदत करता येईल ती करू आणि पूर्ण badlapur कसा सुंदर, स्वच्छ आणि चांगलं हेल्दी वातावरण कसं ठेवता येईल याच्यासाठी नक्कीच प्रयत्न करू आपण.
प्रतिबिंब आपोआप इतर ठिकाणी उमटलं तर नक्कीच त्याचा प्रभाव पडेल. नक्कीच, खूप खूप धन्यवाद रोहनजी. तर आपण पाहिलं की त्यांनी खूप सा-, सारे विचार मांडलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोग्य आणि शिक्षण या दोन महत्त्वाच्या मुद्द्यांवर ते भर देणार आहेत. त्याचबरोबर आपला प्रभाग सुंदर करण्याबरोबर हे शहर कसं सर्वांगीण सुंदर करता येईल यासाठी आपण प्रयत्न करू असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. आता मतदार राजा त्यांना कसं भरभरून मतदान करतं हे येत्या तीन तारखेला स्पष्ट होईल. पुन्हा एकदा रोहनजी, आपण या मुलाखतीत सहभागी झालात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.